अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर असोसिएशनच्या वतीनं 28 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर दरम्यान ठक्कर डोम येथे भव्य आयमा इंडेक्स महाकुंभ 2025 आयोजित करण्यात आला असून हे औद्योगिक प्रदर्शन आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचा प्रयत्न आयमाच्या वतीनं करण्यात येतोय. याच पार्श्वभूमीवर शुक्रवारी मनोहर गार्डन येथे झालेल्या एका विशेष कार्यक्रमात या प्रदर्शनाचं सादरीकरण करण्यात आलं. या कार्यक्रमाची सुरुवात उद्योग सचिव पी अन्बलगन, उद्योग विकास आयुक्त दीपेंद्रसिंह कुशवाह, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महापालिका आयुक्त मनीषा खत्री, ललित बुब, वरुण तलवार, ज्ञानेश्वर गोपाळे, मनीष रावल, प्रमोद वाघ आदी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आली. तसेच आयमाच्या वतीनं उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ तसेच स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आयमा इंडेक्स महाकुंभ 2025 हे औद्योगिक प्रदर्शन आंतरराष्ट्रीय स्तरावर नाशिकचे ब्रँडिंग करेल, असा विश्वास आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांनी आपल्या प्रास्ताविकातून व्यक्त केलं.
आपली नाशिक शहराला 2027च्या कुंभच्या अनुषंगाने या इंडेक्समध्ये आपण साध्य करणार आहोत. त्याचं पहिलं जे स्टेप आहे ते आपण आज बघितलं की सगळे IAS lobby आपली जी इंडस्ट्रीला जोपासते, त्याच्यामध्ये प्रिन्सिपल सेक्रेटरी साहेब, EC साहेब, डेव्हलपमेंट कमिशनर, CO साहेब काही कामामुळे, एक इमर्जन्सी मीटिंगमुळे नाही येऊ शकले, पण त्यांचंही आपल्याला मेसेज आणि बाकी आपले नाशिकचे divisional commissioner, collector, NMC commissioner या सगळ्यांनी मिळून आज जो आपल्याला इथे एक प्रतिसाद दिला, आश्वासन दिलं आणि एक आपल्याला कबुलीसारखं दिलं की नाशिकला एक ग्रोथ स्टोरी, सक्सेस स्टोरी कसं बनवता येईल या एक्झिबिशन थ्रू, ते नक्कीच आपण करू. आणि या एक्झिबिशनला आपण एक आंतरराष्ट्रीय दर्जावर कसं करता येईल, AC domes, B2Bs, chambers, international chambers, consulate generals आणि जे डिफेन्स सेक्टर जो मोठ्या प्रमाणात उघडलेला आहे ना भारत सरकारने फॉर MSMEs, तो आपल्याला इथे कसं एनकॅश करता येईल, तो आपला प्रिन्सिपल गोल आहे या एक्झिबिशनवर. तर मला सगळ्यांना आवाहन करायचं आहे की जास्तीत जास्त लोकांनी या एक्झिबिशनमध्ये प्रतिसाद देऊन, सहभाग घेऊन याचा उपभोग घ्यावा, ही विनंती.
नाशिकमध्ये उद्योगांच्या विकासासाठी पोषक वातावरण असून आयमा इंडेक्स महाकुंभाला जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचा आमचा प्रयत्न राहणार असून मैत्री पोर्टलचा उद्योजकांनी जास्तीत जास्त वापर करावा. उद्योगांच्या हिताच्या दृष्टीने नवीन उद्योग धोरण आणण्यात येणार असून त्यात 15 नवीन बाबींचा समावेश असेल, असे सुतोवाच उद्योग सचिव पी अन्बलगन यांनी यावेळी केलं.
ॲक्च्युली कुंभमेळ्याच्या निमित्ताने एक इन्व्हेस्टमेंट कुंभ एक कल्पना एक चांगली आहे आणि नाशिकचं पोटेन्शियल फार मोठी आहे. ह्या पोटेन्शियल आपण रीप करतो का अजूनच ते शंका आहे. आणि हे जे उपक्रम आहे खरं ॲक्च्युली एक इग्निशन पॉईंट होईल आणि ह्या कुंभनिमित्ताने खरंच मोठे मोठे व्यक्ती पण इथे येणार आहेत. आणि निमित्ताने सुद्धा आपल्याला आता तरी आपण या वर्षातच आपण नोव्हेंबरमध्ये करणार आहे, तर पलीकडे सुद्धा दोन्ही कुंभसुद्धा आपल्याला काय करावं लागेल.
आणि याच्यामध्ये आयमा आणि माझा तरी असं संकल्प आहे की आयमा आणि सर्व इंडस्ट्री संघटनांनी नाशिकच्या एकत्र येऊन आता अजून बिग स्केलमध्ये, आता तर बरेपैकी करतात, 10 एकरमध्ये करतात, काही विषय अजून काही काल वाढलं पाहिजे. आणि नुसतं एक्झिबिशन नाही आहे, काही सेमिनार्स, काही MOU, काही इन्व्हेस्टमेंट इंटेन्शन, हे सर्व याला ॲक्च्युली एक परफॉर्मिंग स्वरूप दिलं पाहिजे. त्याच्यासाठी शासन, MIDC, सर्व मैत्री, सर्व आपण याच्यासाठी आपण मदत करणार आहे.
सर, नाशिकमध्ये आता नवीन गुंतवणूक येण्याच्या दृष्टीने आपलं काय नियोजन?
नाशिकमध्ये इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहेत, EV vehicle मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहेत, स्पेशालिटी स्टील्समध्ये, इलेक्ट्रिक स्टील्समध्ये, पंप स्टोरेजमध्ये, काही लाईफ सायन्सेस, बायो मॅन्युफॅक्चरिंगमध्ये इन्व्हेस्टमेंट्स आहे. आणि काही आता एपिराकसारख्या कंपनीनी आता त्यांचे एक्सपॅन्शन केले. बाकी त्यांना कुठे दुसऱ्या राज्याला एवढं होता. आता मी मागच्या एक महिना आधी आम्ही जेव्हा स्वीडनला वगैरे आलो, त्यांच्या तिकडच्या CEO आणि MDला वगैरे भेटले. त्याचे पण उद्या परवा येणार आहे या आठवड्यात. असं कॉन्फिडन्स आहेत. आणि नाशिकमध्ये लेबर इश्यूज वगैरे काहीच नसतं, म्हणजे ते व्हेरी डिसिप्लिन्ड वर्कफोर्स आहे. जनरली महिला महाराष्ट्रामध्ये वर्कफोर्स आहे आणि गुड स्किल सेट आहे, चांगले कॉलेजेस आहे, इंजिनिअरिंग बेस आणि आपण प्रिसिजन इंजिनिअरिंगमध्ये आहेत. याला बिल्डअप करून अजून पुढे नेलं पाहिजे आणि नेक्स्ट लेवल आपलं एक टेक बेस्ड इंडस्ट्रीज आणलं पाहिजे, सर्व्हिस बेस्ड क्लस्टर आणलं पाहिजे. आणि समृद्धी महामार्ग आहे तो लॉजिस्टिकचा हब बनला पाहिजे. आणि Nashik is also going to be connected with Wadhwan. म्हणून याची जरा संधी करू, म्हणजे सून आपण म्हणतो ना, better late than never. आता आपण we should pick up and at least आणि प्रॉब्ली आम्ही हा जो डिफेन्स रिलेटेड सुद्धा इथे HAL आहे, त्याच्या रिलेटेड सुद्धा इन्व्हेस्टमेंट मोठे आणण्याची शक्यता आहे.
आपण या दृष्टीने काही प्रयत्न करतोय सर?
आपण करतो ना, आपण ऑफकोर्स आपण ऑल नाशिक नाही, सर्व राज्यभरात करतो पण. आणि नाशिक is main आपलं centre of engine of growth आहे. नाशिकला पक्का.
येणाऱ्या काळात काही येण्याची शक्यता आहे?
आहेतच, काही इन्व्हेस्टमेंट लीड्स आहे, कदाचित एक 2-3 महिन्यात आपल्याला लक्षात अथवा रिलेटेड आहे, म्हणजे फूड प्रॉडक्ट रिलेटेड आहे. सात एकमध्ये एक्झॅक्टली इम्पॅक्ट काय आहे त्याच्यावरती आपण अभ्यास केले आणि त्याची उपयोजना काय करायची त्याची पण आपण केली. म्हणजे तसं एक्सपोर्ट कॉम्पिटेटिव्ह वाढवण्यासाठी काय करायचं, ठीक आहे. अजून दोन हे जिओ पॉलिटिकल आपण त्याच्यामध्ये भाष्य करण्यापेक्षा आपल्याकडून शासनाकडून किती प्रयत्न करता येईल त्यांना एक्सपोर्ट कॉम्पिटेटिव्ह वाढवण्यासाठी, काही इन्सेंटिव्ह देता येईल का, त्याच्या बॅकलॉगचे इन्सेंटिव्ह त्यांना इमिडिएटली रिलीज करायचे. आपण MSMEला ऑलमोस्ट 1300 कोटीचं आपण आता रिलीज करतो एक दोन एक दिवसात. पुन्हा ॲडिशनल पण आम्ही काय 2,500-3 हजार करोड आपण माहीत, म्हणजे जेव्हा 3-4 हजार करोड जाईल तर लिक्विडिटी वाढेल आणि त्याचे कॅपिटल इन्फ्युजन आणि असे विचारसुद्धा आहे, काय वर्किंग कॅपिटलसाठी इंटरेस्ट सबन्सी देता येईल का, असा विचार चालू आहे. आणि याच्यासाठी एक कमिटी पण गठीत केली आहे शासनाने. सो ही कमिटीसुद्धा त्याच्यामध्ये स्टेक होल्डरचा जरा विचार करून आणि ही कमिटीसुद्धा प्रत्येक डिव्हिजनमध्ये मीटिंग येणार आहे. या महिन्यापासूनच सुरू होणार आहे. मुंबई, पुन्हा नाशिक, पुणे, संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर आणि नागपूरला इनपुट्स घेऊन त्याची पॉलिसी आणून ते आपल्याला त्याच्यामध्ये एक्सपोर्ट कॉम्पिटेटिव्हनेस वाढवण्यासाठी काय मदत करता येईल आपण राहतील. आणि आपल्याला एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचा स्वप्न साध्य करायचं आहे अजून 3-4 वर्षामध्ये. त्याची पाठबळ देण्यासाठी, इकोसिस्टम करण्यासाठी पॉलिसी पक्का राहील.
सर, शेवटचं फक्त DMIC जो प्रोजेक्ट आहे ना, तो अजून त्याचं काय सर अपडेट?
आता छत्रपती संभाजीनगरचं तरी ऑलरेडी ते कमिशन झालेले आहे. बिडकीन आणि शेंद्रामध्ये सर्व प्लॉट्स अलॉट केले. बिडकीन शेंद्राचे नोड्स होते एक्सपॅन्शन मोडमध्ये. नंतर दिघी पोर्ट इंडस्ट्रियल एरियामध्ये आपण टेंडर काढलेले 1300-1400 कोटीच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या आणि त्याची EC वगैरे घेतलेलं आहे. एकदा कामं सुरू झाल्यानंतर लगेच त्याची पण प्लॉट वाटप होत.
सिन्नरचा त्याच्यात समावेश नाही? सिन्नरचा समावेश नाही त्याच्यात?
नाही, आत्ता तरी आता दोनच नोड आहे. आपण अजून ते करून आपण ॲक्च्युली ओरिजिनल प्लॅनमध्ये नाशिक पण होते. आपण नाशिक आणि आता दिल्ली नागपूर पण इंडस्ट्रियल कॉरिडॉर आपण करता येईल असं आपला सर्वे चालू आहे. फक्त जागा आणि पाणी आपल्याला गरजेचं आहे.
सर, उत्तर महाराष्ट्रात जे काही नंदुरबार नावावर तुम्ही जो उल्लेख केला, खूप तुमच्यामुळं त्या ठिकाणी MIDC आलो, पण तिथे पॉवर सेक्टरचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. जसं ते नवीन भालेरचं MIDC मध्ये आलं.
नंदुरबारमध्ये त्या पॉवरचा काही इश्यूज नाही. काही स्पेसिफिक इश्यू असेल तर आपण मित्रांसोबत टेकअप करू. तर स्वतंत्र सबस्टेशन आहे. काय इश्यू असेल तर आपण त्याच्यावरती आपण मला माहिती आहे, माहिती आम्ही असतानाच केलेलं आहे.
भालेर जे नवीन MIDC
त्याच्या काही इश्यू असेल तर आपण सॉर्ट आउट करू शकतो.
सुला वाईन्स आणि सह्याद्री ॲग्रोसारख्या उद्योगातून ग्लोबल ब्रँड तयार करण्याची क्षमता नाशकात असून लघु उद्योगांना जास्तीत जास्त पाठबळ देण्याचं आश्वासन यावेळी उद्योग विकास आयुक्त दीपेंद्रसिंह कुशवाह यांनी केलं.
इथे आयमा वतीने आयोजित कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं. आयमाचा इंडेक्स तिथे त्यांनी जाहीर केला आणि पुढे येणाऱ्या कालावधीमध्ये आयमाचं जे प्रदर्शन, एक्झिबिशन भरवण्यात येणार आहे, असे खूप चांगले उपक्रम आयमाने हाती घेतलेले आहेत आणि ज्याच्याने नाशिक आणि नाशिकमधील जे उद्योजक आहेत त्यांना याचा फायदा होईल, त्यांना जागतिक बाजारपेठ उपलब्ध होईल, या पद्धतीचे प्रयत्न करण्यात येत आहेत. माझ्याकडून आयमाला खूप खूप शुभेच्छा. नाशिकचे सर्व उद्योजकांना खूप खूप शुभेच्छा. शासनाच्या वतीने आम्ही कायमस्वरूपी प्रयत्न राहू की नाशिकमध्ये जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट येईल, नाशिकमधला जे उद्योजक वर्ग आहे तो जास्तीत जास्त प्रगती करेल आणि नाशिकमध्ये एक असं वातावरण तयार होईल की देशभरातील उद्योजक नाशिकला एक प्रमुख औद्योगिक सिटी म्हणून
गुंतवणुकीच्या दृष्टीनं नाशिकला राज्यात अव्वल डेस्टिनेशन बनवण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू असल्याचं आपल्या भाषणातून जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी व्यक्त केलं.
In terms of importance for Maharashtra as well as for whole of India. We are already proud of our industrial base in Nashik, but I must tell you that recently when I went for a 1 month training to my academy, we met, even though there is a good push by other states, developing states to come at the same level as Maharashtra, but Maharashtra still commands a majority, not only of FDI but also of investment, the investment friendliness, as well as the Preferred destination for investment in whole of the country. So we should be proud of that. Now, as part of the district administration of Nasik district, we want to not just like Maharashtra is the favorite destination of in investments for India, we want to make Nasik the favorite destination in India and in Maharashtra. For that, as a part of district administration, we have tried to take many initiatives. For sir information, we would like to highlight few of those. First of all, I can proudly say that Nasik is one of those districts where the conversation and the interaction between the industry and the district administration is unprecedented. We take an extra effort to be in constant touch with various bodies like NIMA, AIMA, CII, and not only at official gatherings but also unofficially we try to mingle and we try to share notes as to how to create a good environment, good investment environment, and how to make the industries currently in Nasik more favorable. This is the first time that from the DPC district fund, we would be allocating some money, particularly for the road development of industrial areas. Otherwise, what happens? Otherwise, generally, the most of the money or the most of the fund generally goes to the rural areas. But we made sure that we should allocate, since industry is the backbone of the economy. From the district fund also we should contribute. Also, I'll also be speaking on behalf of Municipal Corporation. Municipal Corporation is also spending money this time, particularly for improving the facilities, the area, the drainage of these, what we can say, neglected areas of the industry, Sakur and Ambad area.
बैठ गया वाला बैठ गया वाला मराठीत बैठ गया वाला.
So I believe that that is also something that we are taking up.
Thakkar dome येथे विस्तीर्ण जागेत होणाऱ्या या औद्योगिक महाकुंभमध्ये 350पेक्षा अधिक वातानुकूलित स्टॉल्स उभारण्यात येणार असून देश-विदेशातील अनेक उद्योजक यात सहभागी होणार आहेत. आतापर्यंत सुमारे 150हून अधिक स्टॉल्सचे बुकिंग झाले आहे. उद्योजकांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी शासनाचे विविध अधिकारी यावेळी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तसंच गुंतवणुकीच्या दृष्टीनं नाशिक हे सर्व सुविधायुक्त शहर असून आयमा इंडेक्स 2025 हे मोठ्या प्रमाणात यशस्वी करण्याचा मानस आयमाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. यावेळी आयमाचे माजी अध्यक्ष धनंजय बेळे, जे. आर. वाघ, एस. एस. बिर्दी, संदीप सोनार, राजेंद्र आहिरे, बिपिन बटाविया, आयमाचे उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उमेश कोठावदे, सरचिटणीस प्रमोद वाघ, सचिव योगिता आहेर, खजिनदार गोविंदा झा, दिलीप वाघ, अविनाश मराठे, जयदीप अलिमचंदानी, जगदीश पाटील, राहुल गांगुर्डे, जयंत पगार, हेमंत खोंड, रवींद्र झोपे, अविनाश बोडके, रवींद्र महादेवकर, सुमित बजाज, कुंदन डरंगे, राजेंद्र वडनेरे, राजेंद्र कोठावदे, अभिषेक व्यास, श्रीलाल पांडे, रवी शामदासानी, विनोद कुंभार, श्वेता चांडक, मनोज मुळे, नागेश पिंगळे, रणजित सानप, सूरज आव्हाड, प्रतीक पगारे, सुमित तिवारी, शरद दातीर, कमलेश उशीर, योगेश पाटील, जय महाजन तसंच स्टॉलधारक व उद्योजक तसेच विविध संघटनांचे प्रतिनिधी, मनपा, MIDC, DIC आणि विविध शासकीय यंत्रणांचे प्रतिनिधी उपस्थित होते.